यशवंत, कीर्तिवंत, सामर्थ्यवंत जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती Solapur जिल्ह्यातील माढा तालुक्यातील रोपळे या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी सांस्कृतिक कार्यक्रम आणि महादेव मंदिर ब्लॉक कंपाऊंडचे उद्घाटन आमदार संजय मामा शिंदे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. यावेळी पाळणा गायन, भव्य पारंपरिक मिरवणूक, यामध्ये घोडे, हलकी, लेझिम, पिपाणी, ढोल ताशाच्या गजरात तसेच भव्य जंगी कुस्त्यांचे आयोजन तसेच संपूर्ण गाव जीवनाचा कार्यक्रम आणि शिवव्याख्याते हरिभक्त परायण बाळासाहेब शिंदे चांडाळ चौकडीच्या करामती फेम यांच्या कीर्तनाच्या स्वरूपात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवन कार्याबद्दल माहिती सांगण्यात आली. यावेळी रोपळेकर ग्रामस्थांनी मनसोक्त आनंद घेतला. या कार्यक्रमाचे आयोजन सार्वजनिक पारंपरिक शिवजन्मोत्सव समिती रोपळेकर यांनी केले होते, तर संयोजन सर्व ग्रामस्थ रोपळेकर, तालुका माढा, जिल्हा Solapur यांनी केले होते.
नमस्कार, मी हरिभक्तपरायण भरत महाराज शिंदे अर्थात चांडाळ चौकडीच्या करामती फेम बाळासाहेब. आज संपूर्ण भारतभर व भारताच्या बाहेर जिथं जिथं मराठी लोक आहेत, मराठी लोकच असं नाही, ज्यांनी ज्यांनी स्वराज्याचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास वाचलेला आहे, त्यांचे विचार आत्मसात केलेले आहेत, त्या प्रत्येक ठिकाणी माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती अतिशय थाटामाटात उत्साहपूर्ण वातावरणामध्ये संपन्न होत आहे. आणि त्यानिमित्त आज रोपळे तालुका माढा जिल्हा Solapur या ठिकाणी शिवजयंतीनिमित्त माझी कीर्तन सेवा आयोजित केलेली आहे. या ठिकाणचं लोकांचं जयंती साजरी करण्याची पद्धत बघितल्यानंतर, जयंती साजरी करण्याची पद्धत बघितल्यानंतर मला अतिशय आनंद वाटला. पारंपरिक सर्व खेळ या ठिकाणी जोपासले जात आहेत रोपळेमध्ये, जेणेकरून आज पाहता झालं तर जे जे महापुरुष आहेत, मग ते कुठले असू द्या, छत्रपती शिवाजी महाराज असू द्या, स्वराज्य रक्षक धर्म छत्रपती संभाजी महाराज असू द्या, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतिमाई सावित्रीबाई फुले, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, कुठले महापुरुष घ्या, त्यांची जयंती साजरी करण्याची पद्धत आता बघितली तर फार चुकीच्या पद्धतीने चालू झालेली. DJ लावायचा, मिरवणुकीपुढं नाचायचं, अश्लील गाणी वाजवायची, ही महापुरुषांना अभिप्रेत नाही. आणि अपवाद मला आज रोपळे गाव सापडलं. पारंपरिक वाद्यांची सुरुवातीने या मिरवणुकीची पारंपरिक वाद्य ज्या मिरवणुकीत आहेत ते रोपळे गाव, इथून पारंपरिक खेळ कुस्त्यांचं आयोजन केलं. त्याचबरोबर रक्तदान शिबिर काळाची गरज आहे, मुलांच्या विविध कलागुणांना वाव देण्यासाठी सांस्कृतिक कार्यक्रम आयोजन केलं. ही अशी शिवजयंती अभिप्रेत आहे MAHARASHTRA ला, जेणेकरून या महापुरुषांचे विचार येणाऱ्या नवीन पिढीने घेतलं पाहिजेत आणि त्या पद्धतीने त्यांचं विचारांचा वारसा आपल्याला पुढे घेऊन जाता आला पाहिजे. हा आदर्श घालून देणारी ही शिवजयंती आपल्याला सर्वांना साजरी करायची आहे.
प्रतिनिधी संदीप भगत, NTV news Marathi, Solapur.